वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी आज भारताचे प्रमुख ख्रिश्चन धर्मगुरू यांची इस्टर सणानिमित्त घेतली शुभेच्छा भेट. ख्रिस्ती समाजाच्या व्यथा, सामाजिक, धार्मिक व हक्क यावर होणारे अन्याय व त्यांच्या गरजा याबाबत त्या भेटीत सखोल चर्चा करण्यात आली. या ख्रिश्चन समाजाचे तरुण नेते उर्फ प्रशांत केदारी, सोन्याबापू वाघमारे, सॅमसन फेबियन, ॲडव्होकेट अतोन कदम, रतन ब्राह्मणे यांची उपस्थिती होती. सदर भेट इस्टर सणाच्या शुभेच्छा याबाबतीत आयोजित करण्यात आली होती. बाळासाहेब आंबेडकर यांना पवित्र बायबल आणि कार्डिनल यांनी संस्थेचे मेमेंटो भेट म्हणून दिले. यावेळी लुकस केदारी यांनी बाळासाहेब आंबेडकर यांचा कार्डिनल ओसवाल्ड ग्रेशियस यांनी सत्कार केला. ओसवाल्ड साहेब यांनी बाळासाहेब आंबेडकर यांना सदिच्छा दिल्या. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे मुंबई प्रदेशाध्यक्ष अबुल हसन खान उपस्थित होते. सचिन कुमार म्हस्के, सहसंपादक, मुंबई ठाणे, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.